आपण बऱ्यापैकी हिप्नोसिसला जाणून घेत आहोत. स्टेप बाय स्टेप आपण आपला हा प्रवास चालू करतच आहोत आणि ह्या प्रवासामधून आपला उद्देश म्हणजे काय की आपल्याला मानसिक स्वास्थ्य कसं चांगलं ठेवता येईल किंवा आपल्या विचारांवर आपण कसं एक सामर्थ्य गाजवू शकतो, आपल्या विचारांना कसं कंट्रोल करू शकतो. एव्हाना एवढंच नाही की आपण मेंटली आणि फिजिकली अगदी फिट कसं राहू शकतो, ह्याच प्रवासाला आपण सुरुवात केली आहे. म्हणजेच आपण सेल्फ हिप्नोसिसला आपण जाणून घेत आहोत. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि NLP practitioner. मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही जर हा व्हिडिओ सर्वप्रथम माझ्या ह्या चॅनलवर सुरुवातीला बघत असाल किंवा पहिल्यांदाच बघत असाल तर नक्कीच माझ्या आवर्जून तुम्हा सर्वांना विनंती आहे की माझ्या ह्या चॅनलला तुम्ही आवर्जून सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन या चॅनलचं तुम्हाला नक्कीच मिळेल आणि लवकर मिळेल. हा त्यामागचा उद्देश आहे, कारण या चॅनलवर तुम्हाला अनेक प्रकारचे व्हिडिओज म्हणजे पॅरेंटिंग असेल, चाइल्ड डेव्हलपमेंट असेल किंवा सायकोलॉजिकल जे काही इश्यूज असेल, hypnotherapy असेल, हिप्नोसिस असे अनेक प्रकारचे चांगले व्हॅल्युएबल कंटेंट आणि त्याचं नॉलेज तुम्हाला या एकाच प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. त्यामुळे मात्र तुम्ही आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात अजिबात विसरू नका. आणि जर माझ्या ह्या चॅनलवरची माहिती तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच इतरांनासुद्धा शेअर करा, कारण आपलं एकच विजन आहे की आपण सर्वांना चांगलं स्वास्थ्य देऊया, जे मानसिक असेल किंवा इतर काही गोष्टींच्या बाबतीत असेल. तर नक्कीच एक सहकार्य करा आणि इतरांपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर आज आपण जाणून घेणार आहोत वेगळा विषय आज आपला आहे. आपण हिप्नोसिसबद्दल स्टेप बाय स्टेप अनेक पद्धतीने येत आहोतच. आणि मला अजून एक सांगावंसं वाटतं की हिप्नोसिस आधी आपण थोडंसं जर आपला फोकस होत नसेल, कारण बऱ्याच जणांचं असं मला कमेंट्स आले आहेत की आम्ही पूर्ण फोकस करायला थोडं आम्हाला कमी म्हणजे होतं किंवा जास्त वेळ आम्ही फोकस करू नाही शकत प्रत्येक ऑर्गन्सला वगैरे अशा पद्धतीने, किंवा मग अनेक प्रकारचे विचार येतात, तर त्यावरसुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणारच आहोत. त्राटक हा विषय आपण त्यासाठी घेणारच आहोत, कारण तो सुरुवातीचा बेसिक पार्ट असतो आणि त्यानंतर मग आपलं हिप्नोसिस स्टार्टिंग होतं. पण आपण रिलॅक्सेशनच्या माध्यमातून हिप्नोसिस कसं करतो हेच आपण बघितलं आतापर्यंत. तर मग आता आपण जाणून घेणार आहोत एक वेगळा प्रकार, तो म्हणजे हिप्नोसिसचं स्ट्रेचिंग, म्हणजे आपलं पूर्ण शरीराला स्ट्रेस निर्माण करून आपण हिप्नोसिस कशा पद्धतीने करू शकतो. कारण कसं असतं ना, कारण ज्या लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं अडथळे येत होते काही जणांना की स्टेप बाय स्टेप हे फॉलो करताना मन कुठेतरी भटकत होतं, राईट. तर याला अजून एक आपण एक जोड म्हणून आपण त्याला स्ट्रेचिंग बॉडीचं करूया. कारण यामागचं कारण काय आहे माहिती आहे का, जर तुम्ही दिवसभरातनं कितीही थकला असाल किंवा तुम्हाला थोडंसं अनकम्फर्टेबल वाटत असेल किंवा अगदी म्हणजे अगदी थकवा तुम्हाला जाणवत असेल, तर तुम्ही ही फक्त 5-10 मिनिटाची एक्सरसाइज जर तुम्ही केली, सेल्फ हिप्नोसिसचा हा प्रॅक्टिस जर तुम्ही करून घेतली तर नक्की तुमच्यातला जो थकवा आहे, तुमचं बॉडीच्या म्हणजे तुमच्या शरीराला जे काही मरगळ आलेली आहे तीसुद्धा विदिन सेकंडमध्ये नाहीशी होईल आणि तुम्ही अगदी रिफ्रेश आणि चांगलं तुमचा माइंडसेट होईल. एवढं मात्र मी तुम्हाला आवर्जून सांगेन, कारण ह्या ॲक्टिव्हिटीमुळे किंवा या सेल्फ हिप्नोसिसच्यामुळे तुमचं शरीराचं जे रक्ताभिसरण क्रिया हे सुद्धा अगदी सुरळीत आणि चांगली होईल. जर तुम्हाला काही नसांचा काही प्रॉब्लेम्स असतील किंवा कधीकधी म्हणतो ना आपण पोटऱ्यांचं नसं खूप टाईट होणं किंवा खूप टाचांमध्ये दुखणं, पोटऱ्यांमध्ये दुखणं, गुडघ्यांमध्ये दुखणं, अशा अनेक जे काही संधिदुखी असते तर अशा अनेक प्रकारच्या गोष्टींवर सुद्धा हे self hypnosis किंवा Body stretching तुम्हाला नक्कीच मदत करेल. तर आज आपण Body stretching कसं करायचं हेच आपण बघूया. सुरुवातीची जी प्रक्रिया आहे आपली की रिलॅक्स होऊन तुम्ही एक अगदी बसू शकतात चेअर घेऊन, एकदम आरामदायी चेअर म्हणतो ना तिला, Relaxation चेअर येते, उपलब्ध असते ती मार्केटमध्ये सुद्धा असते, ती जर घेतली तर ती चांगली. किंवा मग तुम्ही अगदी झोपून सरळ आपल्या बेडवरती सोफ्यावरती कशाही पद्धतीने तुम्ही रिलॅक्स पोझिशन हवी आणि मेन म्हणजे शांतता आणि फ्रेश एन्व्हायरमेंट हवं, तर अशा ठिकाणी तुम्ही hypnosis करायला घ्या, जेणेकरून तुमचं कॉन्सन्ट्रेशन होईल, फोकस करता येईल आणि तुमचं रिलॅक्सेशनचा अगदी आनंद मनमुराद तुम्हाला घेता येईल. तर सुरुवातीची जी प्रोसेस आहे आपली डीप ब्रिदिंग करायची, तर डीप ब्रिदिंग आवर्जून करा आणि थोडा काही सेकंद तुम्ही ब्रिदिंगला ऑब्झर्व करा, म्हणजे ते शांत होण्यासाठी मन आणि शांत. तर असं करेपर्यंत तुमचं जोपर्यंत डीप ब्रिदिंग होतं म्हणजे तुमच्या शरीराला काय एक रक्ताभिसरण क्रियाचा एक पुरवठा अगदी व्यवस्थित होत असतो आणि तुमचं शरीराला एक कुठेतरी एक काहीतरी नवीन गोष्टीची एक सूचना त्यावेळी देत असतो. कारण आपण डायरेक्ट आपल्या माइंडला किंवा शरीराला एखादी गोष्ट अचानकपणे ज्यावेळेस करतो तर ती गोष्ट आपलं माइंड किंवा शरीर ॲक्सेप्ट करत नाही. तिला पूर्वसूचना काहीतरी सूचना आपण द्यायला सुरुवात जर केली तर ह्या गोष्टी आपल्याला अगदी पद्धतशीरपणे आपल्याला करता येतात. तर मग आपलं डीप ब्रिदिंग करता करता मग हळूहळू आपलं शरीर रिलॅक्स होण्याची सूचना आपण देत असतो, बरोबर. मग आपलं शरीर सूचना रिलॅक्स होता होता देत असतो. पण आता तसं का नाही करायचं आपल्याला, आता काय करायचं आहे की आपण जसं सुरुवातीचा पायाकडे फोकस करत होतो की पाय माझे रिलॅक्स होत आहेत, मग आता तसं न करता पाय पूर्ण असे सरळ सोडायचे आहेत आणि एवढा मोठा असा ताण देत जायचा आहे की जेवढा तुम्हाला जोर देता येईल शक्य असेल तेवढंच द्या, जास्त जबरदस्ती करू नका. जेवढा शक्य होईल तेवढा स्ट्रेस निर्माण करा आणि जमिनीच्या दिशेने पाय पूर्णपणे असं ओढून धरा आणि मांड्यांपासून कमरेकडे म्हणजे गुडघ्यापासून कमरेकडे ताण निर्माण करा. असं कमीत कमी फक्त 1 2 3 असं बोलताच मी पूर्णपणे माझ्या पायांना काय करत आहे, ताण देत आहे आणि हा ताण कसा अगदी वाढत आणि वाढत जात आहे. 1-2 सेकंड असं होल्ड करा, मनातल्या मनात काउंटिंग करा 1 2 3 4 5 असं 5 किंवा 10 तुमचं जशी सहनशक्ती असेल तर मी म्हणते तुम्ही 5 ते 10पर्यंत तरी करा ॲटलिस्ट, ते तुमच्यासाठी बेटर असेल. आणि नंतर मग जो ताण तुम्ही धरून ठेवला आहे, ताणून ठेवला आहे त्याला अगदी मग रिलॅक्स करा. म्हणजे शरीर काय करायचं आहे तुम्हाला सोडून द्यायचं, म्हणजे ढील सैल सोडायचं आहे.
आणि मग डोळे बंद करूनच त्या जो आपण स्ट्रेस निर्माण केला होता आपल्या शरीराला, बॉडीला, त्या स्ट्रेसला काय करायचं आहे, मनाने सूक्ष्म होऊन, म्हणजे डोळे बंदच असले पाहिजे आणि त्या आपण प्रत्येक त्या बॉडीमध्ये सेन्सेशन कुठे जाणवत आहे त्याला ऑब्झर्व करायचं आहे. ऑब्झर्व करायचं म्हणजे कसं, असं क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज, बरोबर. म्हणजे तुम्हाला जिथं जिथं त्या पायांमध्ये संवेदना जाणवत आहेत तर मन काय होईल तिथंच फोकस करेल. आता पहिले काय होत होतं, फक्त रिलॅक्स होत आहे, बॉडी रिलॅक्स होत आहे, पण आता तसं नाही. आता काय केलं आपण की आपण पूर्णपणे शरीराला स्ट्रेस निर्माण केला आणि तो ताण दिल्यामुळे जे आपलं रक्तभिसरण होतं आणि आपल्या शरीरामधले प्रत्येक सेल्सकडनं आपल्याला कुठे ना कुठे एक रिप्लाय मिळत असतो. म्हणजे कुठे ना कुठे तुम्हाला बॉडीला असं सेन्सेशन जाणवतील, कोणाला व्हायब्रेशन असतात किंवा कोणाला मग असं खाज सुटणं, कोणाला मग थोडंसं पेन जाणवतं. तर अशा पद्धतीने त्या गोष्टीला काय करायचं, आपल्याला हळुवारपणे मन तिथपर्यंत घेऊन जायचं आहे आणि पुन्हा फोकस करत करत पुन्हा असं यायचं आहे आणि म्हणायचं आहे की आपण पूर्ण माझे पाय अगदी रिलॅक्स होत आहेत, रिलॅक्स होत आहेत, रिलॅक्स होत आहेत. इथपर्यंत कळलं? म्हणजे हे झालं आपलं एका वेळेस पायापासून, म्हणजे पायाचा तळपाया नखांपासून तर कमरेपर्यंतचा पूर्ण भाग काय झाला आता रिलॅक्स झाला. डोळे बंदच असू द्यायचे आहेत. आणि नंतर मग कमरेपासूनचा वरचा भाग म्हणजे मग पोटाचा घ्यायचा. मग पोटाकडे कसं करणार, पोट अगदी असं खपाटीला न्यायचं आहे. तुम्ही रामदेव बाबांचा बघितलं असेल योगा, त्यांचं पोट अगदी आतमध्ये जातं. तसं आपल्याला पोटाचे सुद्धा स्नायू काय करायचे, ताणून धरायचे आहेत. थोडासा श्वास घ्यायचा आणि पूर्णपणे ताणून धरायचा आणि मग तसं 1 2 3 आपला काउंटिंग प्रोसेस करायची. आणि मग ते काउंटिंग प्रोसेस करून झाल्यावर मग अगदी श्वास सोडत मग त्याला रिलॅक्स म्हणायचं. मग त्या रिलॅक्स करता करता पुन्हा काय करायचं, त्या पोटातील प्रत्येक इनर ऑर्गन्सला आपण निहाळायचं, म्हणजे मनाने सूक्ष्म होऊन तिथं ऑब्झर्वेशन करायचं की आपल्याला पोटातील जे काय सेन्सेशन आहेत ते कसे जाणवत आहेत, ते सुद्धा आपल्याला म्हणजे प्रतिक्रिया आपल्याला देत असतात. आणि तिथं हळूहळू त्या सेल्सला आपण काय करायचं आहे, पुन्हा रिलॅक्स करत जायचं आहे, रिलॅक्स करत जायचं आहे. सेम तसंच आपला वरचा पोर्शन म्हणजे छातीचा भाग. मग छातीचा भाग कसा की छाती अगदी ताणून धरायचा आहे, म्हणजे जसं आपलं मिलिटरी मॅन असतात ते कसे अगदी निधड्या छातीने एकदम टाईट असतात, उभे असतात, जसं आपण परेडमध्ये आपण करत असतो. तर असं पूर्ण छाती फुगवून असं श्वास घेऊन छाती फुगवायची आहे आणि पूर्ण ताण निर्माण करायचा आहे. पण हे करताना थोडं काळजी घ्यायची आहे. जर तुम्हाला हृदय विकारांचा काही प्रॉब्लेम असेल किंवा कुठे काही तुमची सर्जरी झाली असेल, काही एखादी गंभीर आजार असेल पोटाचे किंवा छातीचे, तर अशा वेळेस मात्र कुठलाही जबरदस्तीचा ताण निर्माण करू नका, जेणेकरून तुमच्या काही गोष्टी अजून वाढतील, बरोबर. तर आपल्याला कितपत सोसलं जातं, कितपत आपल्याला सहनशक्ती आहे तेवढाच निर्माण करा, किंवा तुम्ही एखाद्या तुमच्या डॉक्टरच्यासुद्धा यामार्गे सल्ला घ्या, तरच या गोष्टी करायला घ्या. ही माझी आवर्जून तुम्हा सर्वांना विनंती आहे.
तर अशा पद्धतीने हे छातीतलं सुद्धा आपलं Relaxation आपलं कंप्लीट करायचं आहे. मग त्यानंतर भाग येतो आपल्या हातांचा, म्हणजे शोल्डरपासून पूर्ण हात माझे काय होत आहेत आता ताणून धरणार आहे. मग एवढे ताणून धरायचे की आपल्या ह्या मुठ्या आहेत ना अशा आवळायच्या आहेत आणि असा ताण निर्माण करायचा आहे. मग 1 2 3 4 म्हणेपर्यंत पकडून धरायचा, नंतर मग काय करायचं असं रिलॅक्स सोडायचं आहे. मग रिलॅक्स सोडताना प्रत्येक ज्या आपलं सेल्स आहे तिथपर्यंत आपलं मन जाऊ द्यायचं आहे आणि पुन्हा त्या प्रत्येक भागामध्ये त्या पार्टला ऑब्झर्व करायचं आणि तिथला भाग काय करायचा आहे रिलॅक्स होत आहे, रिलॅक्स होत आहे. तर अशा पद्धतीने आपलं पूर्ण शोल्डर्सपासून म्हणजे पायापर्यंतचं पूर्ण शरीर काय होतं अगदी रिलॅक्स होतं, बरोबर. मग त्यानंतर मग आपला फेस, मग फेसलासुद्धा तसाच पद्धतीने अगदी म्हणजे ह्या गोष्टींमुळे आपल्या स्किनला खूप इफेक्ट पडतो, स्किन आपली ग्लोईंग होते, आपलं जे स्किन लूज पडली असेल चेहऱ्यावरची तर तीसुद्धा अगदी टाईट होते, कारण आपल्या मसल्सला एक कुठंतरी ताण निर्माण होऊन कुठंतरी त्या पॉईंटलासुद्धा एक चांगली बळकटी मिळत असते. तर अशा पद्धतीने चेहरासुद्धा अगदी असं ताणून धरायचा आहे, म्हणजे असं पद्धतीने हे गाल आपले असं खेचले गेले पाहिजे, डोळे वगैरे, म्हणजे जास्त डोळ्यांवर ताण देऊ नका, पण जेवढं होईल तेवढं आपलं आकराळ विकराळ चेहरा कसाही करा, मग तेवढा ताण निर्माण करा आणि मग नंतर हळूवारपणे त्याला काय करायचं रिलॅक्स करत जायचं. प्रत्येक म्हणजे आपलं असेल डोक्याचा, डोळ्यांचा, कानाचा, जबाळ्याचा म्हणजे आतील जबड्याचा तो सुद्धा आपल्याला रिलॅक्स होताना जाणवेल. तर अशा पद्धतीने जर तुम्ही Relaxation करताना ही स्ट्रेचिंग बॉडीची प्रोसेस जर फॉलो केली तर नक्की तुमचं शरीर एवढं रिलॅक्स आणि एवढं फ्रेश तुम्ही फील कराल ना, तर खूप म्हणजे तुमचे बऱ्याचशा व्याधी ज्या काही असतील त्यासुद्धा चांगल्या होण्यासाठी, शारीरिक व्याधी चांगल्या होण्यासाठी मदत होईल आणि तुमचं रिलॅक्सेशनसुद्धा होईल आणि तुमचं सेल्फ हिप्नोसिससुद्धा होईल. कारण ज्यावेळेस आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपली ही अवस्था आणायची असेल, म्हणजे अवचेतन मनाची जी अवस्था निर्माण करायची असेल, तेव्हा आपल्या शरीराला थोडंसं थकवा येणं गरजेचं असतं आणि या गोष्टींमुळे आपलं बॉडी अगदी स्ट्रेच होऊन अगदी रिफ्रेश होऊन जाते. थकलेली तर असतेच, परंतु कुठे ना कुठे तिला तणाव निर्माण झालेला असतो आणि ह्या तणावामुळे जेव्हा आपण Relaxation करतो ही अगदी सुखद अनुभव आपल्याला जी काही भावना असते त्यावेळेस ती येत असते आणि अजून त्या हिप्नोसिसचा ट्रान्समध्ये जाण्यासाठी नक्की चांगली मदत होते. म्हणजे तुम्ही अगदी गाढ अवस्था प्रदान त्यावेळेस करत असता. तर अशा प्रकारे हा हिप्नोसिसचा स्ट्रेचिंग बॉडीचा पार्ट होता आणि नक्कीच तुम्ही याला फॉलो करा आणि नक्कीच ह्या सत्रालासुद्धा तुम्ही कंटिन्यू 21 दिवस, 90 दिवस जसं तुम्हाला पॉसिबल होईल तसं, किंवा तुम्हाला कामावरून घरी आल्यावरसुद्धा थकवा जाणवत असेल तेव्हासुद्धा थोडा वेळ जरी तुम्ही बॉडी स्ट्रेचिंगची एक्सरसाइज केली आणि रिलॅक्स केलं स्वतःला, तर हे पॅटर्न तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने रिफ्रेश करण्यासाठी कामी येऊ शकतो. खरंच माझा हा व्हिडिओ तुम्हाला खरंच युजफुल वाटला असेल, चांगला वाटला असेल तर नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका आणि शेअर करायला तर अजिबात नका विसरू, कारण ही खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे, सगळ्यांच्या आरोग्यासाठी चांगली आहे. तर नक्कीच पुढेसुद्धा फॉरवर्ड म्हणजे शेअरसुद्धा करा. आणि तुमचे काही अजून काही कमेंट्स असतील किंवा तुम्हाला अजून कुठल्या गोष्टींवर विषयावर माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही आवर्जून मला कमेंटच्या माध्यमातून विचारत जा, कारण त्याचा कंजूशी अजिबात करू नका की तुम्हाला कुठल्या विषयावर अजून मदत हवी आहे किंवा माहिती हवी आहे तर नक्कीच विचारा. मी खरंच प्रयत्न करेन तुम्हाला अजून हिप्नोसिसबद्दल किंवा mental health mental हेल्थवर कसं काम करता येईल ह्याबरोबर किंवा पॅरेंटिंग स्किलवर आपण कसं काम करू शकतो या संदर्भातील माहिती तुम्ही नक्कीच माझ्याकडनं घेऊ शकतात. आणि खरंच सबस्क्राईब आवर्जून करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.